देव, दानव आणि मानव. भाग एक. भारतीय पुराण कथांएवढी विविधता जगातील कोणत्याही मायथॉलॉजीत सापडत नाही. सृष्टीचा जन्म कसा झाला यापासून देव, असुर, मानव आणि अन्य प्राणीसृष्टी कशी अवतरली याच्या अद्भुततेनं भरलेल्या या विविध कथा पुरातन मानव आपण राहतो त्या जगाचा कसा गूढरम्य दृष्टीनं विचार करत होता हे दर्शवतात. स्वर्ग, भूलोक आणि पाताळ लोकाच्या कल्पनांनी जगभरच्या पुराण कथांवर गारूड केलं असलं तरी भारतीय पुराण कथा त्यातही आगळी वेगळी उंची गाठतात. देव असुरांच्या संघर्ष कथा अतिप्राचीन काळी कधीतरी घडून गेलेल्या सांस्कृतिक संघर्षाची प्रतीकं बनून जातात. या कथा जेवढ्या अद्भुत आहेत तेवढ्याच त्या तत्कालीन नीतिमूल्यांचंही दर्शन घडवतात. या पुराण कथांनी भारतीय मनावर हजारो वर्ष राज्य गाजवलं आहे. या देशाची मानसिकता घडवण्यात पुराणकथांनी खूप मोठा वाटा उचललेला आहे. भारतीय पुराणकथांचे मुख्य स्रोत म्हणजे वेद, ब्राह्मणे, अठरा महापुराणे व अठरा उपपुराणे, स्थलपुराणे, महाकाव्ये आणि बृहत्कथेसारखी कथात्मक काव्ये. यातून गूढ, अद्भुतात्मक पण प्राचीन मानव शक्तिशाली देवासुरांच्या आणि मानवी जीवनाबाबत कसा विचार केला जात होता हे लक्षात येतं. नीतिकथांचाही संभार यात आहेच. असं असलं तरी अनेक पुराणकथा आज त्रोटक स्वरूपात उपलब्ध आहेत. एकाच कथेची वेगवेगळी रूपं वेगवेगळ्या पुराणात आली असल्यानं त्यात सुसंगती नव्हती. पुनरावृत्ती व तीही विसंगत बदल करत झालेली असल्यानं विरोधाभासही भरपूर आढळतो. शिव, विष्णू व ब्रह्म्यासारख्या अनेक देवतांपैकी कोणा एकास जे धर्म अथवा संप्रदाय श्रेष्ठ मानत त्यांनी जुन्या पुराण कथांना आपल्याच इष्टदेवाला सर्वश्रेष्ठ मानत कथांची पुनर्रचना केल्यानं अनेक मूळ कथा डागाळल्या गेल्याचंही आपल्याला आढळतं. अशा स्थितीत या सर्वच पुराण कथांना सुसंगत व सूत्रबद्ध रूपात आणणं आणि त्यातील मुख्य गाभा हेरत त्या कथांना नव्या स्वरूपात स्वतंत्र शैलीत रंजक पद्धतीनं लिहिणं हे एक आव्हान होतं. एकाच वेळेस संशोधक आणि कथाकार या भूमिका लेखकाला पार पाडाव्या लागल्या. पण भारतीय पुराण कथांचं गूढरम्य भव्य दालन आता खऱ्या अर्थानं उघडलं गेलं आहे, जे रंजनाबरोबरच भारतीय जनमानस कसं घडत गेलं याचं व्यापक दर्शन घडवेल याचा विश्वास आहे.
Sample complete. Ready to continue?